सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्र सुरू आहे आणि प्रत्येक भक्ताच्या मनात एक संसारी माणसाच्या जीवनामध्ये प्रश्न पडतो की आपण जी काही सेवा करतो ना, ती खरंच आपल्या आई भगवतीपर्यंत जाते का? ती खरंच आपली आई भगवती आपली सेवा स्वीकारते का? आपली सेवा ही त्यांच्यापर्यंत जाते, त्याचं हे काय शुभ संकेत असतात, याचाच व्हिडिओ, याचीच माहिती मी आज तुम्हाला ह्यामध्ये देणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नवरात्र म्हटलं की प्रत्येक भक्त, प्रत्येक महिला ही आवर्जून आई भगवतीची म्हणजे आई साहेबांची तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल, सप्तशृंगी असेल, महालक्ष्मी असेल, तर यांची सगळ्यांची आपल्या कुलदेवतेची सेवा करीत असते, मनोभावे सेवा करीत असते. पण ह्यामध्ये ना मनाला हुरहुर लावून जाते की हो खरंच आपली आई आपल्याकडे लक्ष देते का, आपल्यावर तिची कृपा आहे का, हे कसं ओळखायचं? तर बऱ्याच वेळेस आपल्याला ती शुभ संकेत देत असते, पण ते कसे ओळखायचे, ते कसे आपल्याला माहिती करायचे, हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण करतो ना, त्यात कसं दिलेलं आहे की आठव्या कुशीवर सॉरी डाव्या कुशीवर झोपलं तर आपल्याला शुभ संकेत येत असतात, म्हणजे दत्त महाराज स्वतः दर्शन देत असतात. त्याच पद्धतीने नवरात्रामध्ये आपण जे काही उपवास करतो, जे काही सेवा करतो, जे काही जेवढी जमेल तेवढी सेवा करत असतो नवरात्रामध्ये, तिची आपल्यावर कृपा आहे, तिचं आपल्यावर कृपाछत्र आहे, आपली सेवा तिच्यापर्यंत जाते, पोहोचते, हे समजण्यासाठी सुद्धा ती शुभ संकेत देते. सगळ्यात पहिलं म्हणजे आपला दिवा असतो, ज्याला आपण अखंड दिवा नवरात्रामध्ये प्रत्येक महिला घट असो किंवा नसो ही घरात लावत असते. त्या दिव्यामध्ये ना काही वेळातच तिचा सूक्ष्म रूपात जेव्हा घरात आई साहेबांचा वास असतो ना, आपल्या कुलदेवीचा घरात वास असतो, त्याच वेळेस त्या दिव्यामध्ये सुद्धा ती ज्योत आहे ना हळूहळू बारीक असते, पण ती अचानक मोठी व्हायला लागते, तिचं फुल बनतं. त्यावेळेस समजून जायचं की आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचा, आपल्या आईसाहेबांचा सूक्ष्म स्वरूपात वास असतो आणि तिची कृपा आपल्यावर आहे, हे एक समजण्याचं कारण आहे. दुसरं म्हणजे प्रत्येक महिलेला एक काहीतरी असा संकेत मिळतो की आपण ह्या 8 दिवसामध्ये म्हणजे सपोज सॉरी 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करतो, त्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेचे दिसणं, स्वप्नामध्ये कुलदेवता दिसणं, आपली कुलदेवतेची जी मूळस्थान आहे तिथलची जागा दिसणं. सपोज आता माझी तुळजापूरची देवी आहे, तिथं संपूर्णपणे तो गाभारा दिसणं, आई साहेबांचं दर्शन होणं, संपूर्ण तिचा अभिषेक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा स्वप्नात दिसतात ना, तेव्हा तो एक शुभ संकेत समजला आहे, समजला. आणि ज्या ज्या भक्तांना असं होतं ना, त्या त्या भक्तांवर तिची कृपा आहे.
ह्या 9 दिवसामध्ये अचानक असं होतं स्वप्नामध्ये किंवा प्रत्यक्षदर्शी की ह्या नवरात्राच्या दिवसात तुमच्याकडे एक सवाशिण अशी येते की ती परडी घेऊन येते. ती परडी घेऊन तिच्या हातात परडी असते, डोक्याला कुंकू असतं भाळलेलं आणि मोकळे केस सोडून ती तुमच्याकडे येते. ती स्वप्नात सुद्धा दिसते. स्वप्न कधीच खरं समजतात, पहाटे 3 नंतरची सगळी खरी असतात, होतात असं आपल्याकडे समजतात आणि होतातही. तर तेव्हा ती त्या परडीमध्ये म्हणजे ती परडी घेऊन येते, आपल्याकडे ती येते, आपल्याकडे काहीतरी ती म्हणते की आपल्याकडून तिची सेवा पूर्ण होते, ह्याचा ती शुभ संकेत देत असते. काही वेळेस तिला जर जे म्हणजे आपल्याकडून काही अपेक्षा असेल, काही करायचं राहिलं असेल तर ते सुद्धा ती सांगते. सगळ्यात यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काही सवाष्णी ज्या स्वप्नात येतात किंवा 9 दिवसामध्ये आपल्या घरासमोर येतात, दारी येतात, त्या आपल्याला माझी परडी भर असं स्वप्नात सुद्धा सांगतात आणि प्रत्यक्षात सुद्धा सांगतात. त्याचबरोबर मला जेवायला दे, मला जेवू घाल असं सुद्धा संकेत दिले जातात. माझी ओटी भर असे सुद्धा संकेत असतात. अक्षरशः स्वतःला मला एक स्वप्न असं पडलेलं आहे की स्वतः आई भवानी ही परडी घेऊन आलेली होती स्वप्नात. पहाटे 4ची वेळ होती, मंगळवार होता आणि त्या 4च्या वेळेस मला ती म्हणाली की माझी परडी भर, असा तिने मला संकेत दिला होता. म्हणजे अक्षरशः ती कुंकू लावलेलं भारी, मोकळे केस सोडलेले, तिच्या चेहऱ्यावरचं ते तेज मी सांगू शकत नाही, एवढं भयानक होतं. ती आईच होती ती शेवटी, कारण की दुसऱ्या कुणावर एवढं तेज राहू शकत नाही. ती आपली आईच होती, ती माझी तुळजापूरची आई होती म्हणून सांगते. हा संकेत खूप मोठा आहे आपल्याला समजण्यासाठी. तिची परडी भर म्हणून मला सांगत होती. त्यानंतर खरंच आई साहेबांनी मला खरंच खूप छान दर्शन दिलं. स्वप्नात असे सुद्धा संकेत देतात की आपण जेव्हा ना केंद्रामध्ये किंवा मूळस्थानी तिथे होम हवन असतात नवरात्राच्या दिवसात. नवरात्राच्या दिवसांमध्ये होम हवनामध्ये आपण श्रीफळ टाकताना ते आपल्याला आठवतं. न ज्या म्हणजे ज्या महिला आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करतायत ते सुद्धा वाचताना दिसतं. ह्या सुद्धा संकेत असतात. अक्षरशः त्या म्हणजे छान साडी वगैरे घालून आईसाहेबांची ओटी भरतायत हे सुद्धा संकेत येतात. इतके छान छान अनुभव येतात हे 9 दिवसांमध्ये. अगदी खूप चांगलं आपल्या मनात लगेच विचार येतो का खरंच खूप काहीतरी चांगलं घडणार आहे आणि खरंच काहीतरी चांगलं घडत असतं. नवरात्रापासून पुढे बघा आपल्या आयुष्यात अनेक नवीन चांगला आईसाहेबांचा संकेत तर येतोच आणि तो संकेत आल्यानंतर लगेच आपल्याला एक जाणवतं की काहीतरी चांगलं होणार आहे आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात चांगली होते. तुमच्या आयुष्यात किती दुःख संकट आहेत, किती त्रास आहेत, सगळे दूर होतात आणि भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि ना जेव्हा आहे ना दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचतोय किंवा कुलदेवतेची कोणती तरी सेवा चालू आहे, अचानक आपल्या दारात एखादी महिला विचारते की बाई माझी परडी भर, बाई मला काहीतरी खायला दे, तिची शिधा भरायला पाहिजे, शिधा द्यायला पाहिजे, त्याला एक वेळेचं अन्न शिजल एवढं तरी अन्न द्यायला पाहिजे. आपण म्हणतो पाठ वाचतोय, मध्ये उठता येत नाही, पण अशा वेळेस नक्की उठायला पाहिजे. अशा वेळेस जर 9 दिवसामध्ये आपल्याकडे कोणीच येत नाहीये आणि अचानक असं कोणीतरी येत आहे तर तुम्हाला ते द्यायला पाहिजे. अचानक कधीही नाही येणारी गाय तुमच्या दारात येते, तिला पण एक चपाती खायला द्यायला पाहिजे. तुम्हाला एक सांगू, हे खूप शुभ संकेत आहे. तिला थोडं तरी गहू खायला द्यायला पाहिजे, काहीतरी द्यायला पाहिजे, तिची पूजा करायला पाहिजे. हे खूप चांगले संकेत आहेत. काही काहींच्या घरात नवरात्रीमध्ये अक्षरशः मुलगी जन्माला येते, ही लक्ष्मी असते. हे एक लक्ष आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद आहे, कृपा आहे, हे सुद्धा दाखवून देते. हे एक खूप चांगला संकेत आहे. असे संकेत खूप येतात, त्याच्यामुळे आपल्यावर कुलदेवतेची जेव्हा कृपा असते ना तेव्हा ती भरभरून असते. बघा, आपण म्हणतो ना की कुलदेवतेची कृपा असल्यावर काय होतं की आर्थिक अडचणींना सामोरं जावं नाही लागत, विवाहातले अडथळे दूर होतात, संतती संबंधीचे प्रश्न सुटतात. आपल्या कुलदेवतेची कृपा असल्यावर आईची माया कशी असते बघा, कुठलाही म्हणजे अडथळा ती भक्त आपल्या मुलांच्या आयुष्यात येऊ देत नाही. तसं आपण तिचं मुलं आहोत. कुलदेवतेची कृपा असल्यावर आपल्या आयुष्यात ज्या नकळत गोष्टी असतात, म्हणजे त्या गोष्टी आपण म्हणतो का ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे, नोकरी संदर्भात काहीच होत नाही आहे, व्यवसाय चांगला चालत नाही, ही फक्त चांगलं चालण्यासाठी, आयुष्यात सगळं काही सुरळीत होण्यासाठी फक्त कुलदेवतेची कृपा असायला हवी. मी एवढी शाश्वती तुम्हाला देते. नवरात्रात आपल्याला आपल्या कुलदेवीला काय हवं असतं, आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा हवी असते, एवढंच भरपूर आहे की आपल्याला जेवढी करता येईल तेवढी नामस्मरण, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे, दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचे आवर्तन, त्याचबरोबर श्रीसूक्त, कुंकुमार्चन, कन्यापूजन. कन्यापूजनाला पण खूप महत्त्व आहे. काही काही वेळेस कन्यापूजन सुद्धा करतात, ही सुद्धा आपल्याकडून नाही होत, ती सगळी कुलदेवतेची कृपा असते म्हणून ते कन्यापूजन आपल्याकडून होतं. कुलदेवतेची ओटी भरली जाते, सवाष्णी घरी येते, तिला काहीही ह्या 9 दिवसामध्ये एखादी सवाष्णी जरी घरी आली ना, तिला काही नाही देता आलं ना, तिची ओटी भरा, काहीतरी साधा पीस तरी द्या, तिच्या पिसामध्ये थोडेसे तांदूळ काय असेल तुमची यथाशक्ती इच्छेने दक्षिणा टाका, खोबऱ्याचा तुकडा टाका, हळदी कुंकू तिला लावा, त्याच्यात टाका आणि तिला थोडं का होईना दूध प्यायला द्या. लक्षात ठेवा, दूध खीर काहीतरी द्या, तसं जाऊन देऊ नका. ती घर आपल्याकडे आलेली साक्षात देवी आई आहे, कुलदेवता आहे आपली. खूप महत्त्वाचं असतं आपल्या आपल्या घरावर, आपल्या सगळ्यांवर कुलदेवतेची कृपा असणं. आजच्या पुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि आई भवानीच्या, आई तुळजा भवानीच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.